तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवसन पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अचानक पार्टीचा ब्लॉग ठरला आहे, म्हणजे प्लॅन ठरला आहे, ब्लॉग नाही. तर त्याचा ब्लॉग आपण आता बनवतो आहे. वाजले साडेआठ आणि ललितच्या घरी आता तुम्ही ऐकत असता की मिक्सर वगैरे चालू आहे, कारण वाटप वगैरे काढला जाता. आणि आम्ही हे जे पार्टी करतो ती जंगलात करतो वरती, जिकडे आता म्हणजे वाडे वगैरे जे बांधलेले आहेत त्या साईडला. तशीच एक छोटीशी पार्टी होती, सगळे आपले मित्रपरिवार इलो. आणि प्रथमेश बघा चिकन वगैरे साफ करून घेतल्या आताच.
आता मसाला लावतो जाऊ.
हां, काही कामं चालू आहेत. बाकीचे सगळे आपले मित्रपरिवार वरती आहेत. आपण ललितच्या घराकडे गेलो, पाणी वगैरे आता घेऊन जाऊया. आणि पुढची तिकडची तयारी पण झालेली असं. तर आता पटापट ब्लॉगला सुरुवात करूया. आणि ह्या हा पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा, एन्जॉय करा. आणि या पार्टीमध्ये काय काय आपण बनवणार हे पण तुम्हाला थोडक्यात आम्ही दाखवणार आहोत. तर मस्त की हा एन्जॉय करूया आणि तुम्ही पण बघून एन्जॉय करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ह्या बघा, ह्या साईडला आता चिकन वगैरे साफ करता प्रथमेश. हे बघा, भारतीय मागच्या साईडला म्हणजे ललितच्या इकडे आपलाच आता इकडे चिकन साफ वगैरे करून झालेलं असं. आणि ललित इकडे आपलं वाटा पडता, भारतीय की मार्गदर्शन करता त्यांका.
बस.
वाजले किती हे बघा, नऊ वाजले आणि टायमिंग म्हणजे पावणे नऊ झाले आहेत.
त्याचा आवाजच येतात मिक्सरचा. लाव तू, काय नाही होता.
ए राजू गेले.
नाही अजून
लाव लाव, काय नाही होता.
ते काय येतं ते बघ समोर, ते बघ येतं. तर या साईडला हे बघा, प्रथमेश आता विहिरीचं पाणी काढता.
पाणी हा का पण आतमध्ये?
असं काय काय करतं काय वर जोरात.
हा पाणी मग हे काय बोलता पाणी नाही
अरे खदळतं खदळतो तू. मनीष दादा हाय कर, हाय कर, हाय.
हा हा हाय
हा विसरलं काय?
मेलं, एवढं लक्षात नाही आलं.
<laughs> चालेल चालेल.
युट्यूबवरच राहायची सवय नाही ना.
हां, त्यामुळे लक्षात नाही आलं पटकन. <laughs> त्याचं पाणी काढ. हे ती हळद ठेवूया रशी,
अशी राहू दे ना.
चल सर, तू जा पुढे, आम्ही आता वाटतो.
मीच घेऊन जा.
मग मी जाते घराकडे, मग चावी दे
चला
तू तर घरी चालला.
का?
हम्म
अरे ते ह्या नाही ते ते तंदूरचं.
चला.
पत्र्यावळी येते.
हे बघा, हे महाशूर कनेडी वगैरे जातात आणि हे पत्रावळी घरात आणू, घरातले आणूचे लागले आमका. पार्टीचं सामान गेले होत.
तेल नाही हा.
फक्त काय आणले नाही, चिकन आणले नाही, बाकी त्याच्यावरती काय नाही. आणि परत काय कसला काहीतरी आणूक गेलेले जाळी हो.
तेल नाही, मीठ नाही, मसालो नाही.
कशोरी पार्टी. आणि हाणून आणून या जंगलात आणलेली या शंभर किलोमीटर वर इलो, घरापासून जेवढा लांब आहे त्याच्यावरती इलो. आणि अशी पार्टी आम्ही ठरवलेली, पण ती आता सक्सेसफुल होईल की नाही माहीत नाही, कारण टायमिंग बघशा तर <laughs> नऊ बेचाळीस झाले आत्ताशी.
अजून फक्त भातच झालो हा.
काय रे बाबा, पेंडू का तुमची? हे बघा, यश बघ हसता की मस्ती करता.
यश एवढ्यात जेवण झोपणार होतो.
बाबल्या जेवशी तरी जास्त.
आता जास्त जेवतो.
आणि ते हे बघ पाण्याची ग्लास बघ, पाण्याची ग्लासात की चायचे कप आणले ते काही ना रे गोळा करून आणला.
फोंड्याक बसतो ना दोन दोन तास.
ललित धन्य आता तुम्ही पार्टी करतास पण बेकार.
हे कनेडी गेलेले माझे.
आणि ह्याचं सगळे सांभाळणार कोण माहिती आहे? प्रथमेश. तर अर्धवट काम
त्यांना कधी पुरा काम केलं ना.
सगळं अर्धवटच ठेवता तो.
डाव्या नाकच बसतो.
सगळ्या लय खरोखर खूप वेळ झालं. पार्टी अशी एकदम बेकार झाली आहे.
एक दीड दीड तास बसतो तसा खा.
चिकन वगैरे घराकडनंच म्हणून ह्या बघा असं ह्या गेलो काय तर काय काय करून आणले ना ललितने.
ठेव आता, बाकी काय नाही.
आता जर जाळी वगैरे नाही भेटली तर तंदुरी काय आज होणार नाही, डायरेक्ट बनवायचं असंच.
चल असं ते उद्या करूया, वरती घेऊन जा.
आता उपाशी माराय काय?
भात
मसाले घालूया आणि खाऊया. हेच हे चार पाच होते.
हो भातात टाकतो.
अरे ता जाऊ दे, मीठ आणल्याने काय विचार. कांदे खयत
काय सांगते काय, कांदो नाही, मीठ नाही, मसालो नाही, तेल नाही.
आणि लिंब, ए लिंबू काय थांबा, लिंबू काय.
लिंबू नाहीच कन्नडीत पण नाही.
वा
अरे तेल होता ना.
अरे रात्री आठ वाजता कोण पार्टी करतो ठरवता काय आधी?
कनेडी नाही होता रे. पार्टी करूची ठरली आहे कधी, चार दिवस झाले ठरवल्याला.
गावभर बोंब आपण हानूचा काय ह्यात नाही अजून. एवढी बेकार पार्टी झाली खरोखर, बेकार म्हणजे बेकार.
पहिल्यांदा
पहिल्यांदाच झाला होय. याचो ह्याच
मॅनेजमेंट करणारे बरोबर नाही.
हे दोघे, ह्यो आणि प्रथमेश ललित आणि
माझा काय नाही, आणि मागून बसून करूया फक्त.
कनेडी जाऊन इले रे.
आणि यश होतो त्यांच्यात, नको धंदे करता. वाटप पण केवढा सांगला तर दाखव जरा.
काय रश्याक बस झाला तेवढा.
मग आता खरं म्हणजे आम्ही बनवणार आहोत चिकनचो रसो तंदुरी.
आणि तंदुरी.
फक्त आता जाळी भेटली तर तंदुरी.
अजून जाळी जाळीचं बघतो नाही.
काय बेकार हालत झाली खरोखर. शपथ सांगते साई शपथ, पहिल्यांदा पार्टी एवढी बेकार केल्याने लोकांनी यांना वाट लावली आणि सगळ्याची एक एक गोष्ट विसरून गेली.
ते काय काढू त्याची अरे चार काढ, चार तरी बसतील.
हे बघ आता ह्या तरी खाऊया एवढा तरी पोटाक आधार.
गंजेलो काढ दोन तीन.
गंधली नाही.
सगळं कोसळायचं खाली.
तो आपण कॅन्सल होय.
हे गेले तर राहुले काय फोन कर.
उद्या पेपरात मसालो काय ह्याच्यातलो बाजूक करे.
हे काय ह्याच्यात बुडव बुडव त्याच्यात. जाऊ दे, ह्या तरी खाऊन राहाय. अगं त्याच्यातलं एक पीस पण लाव मारा दे.
त्याच्यात घातलं ना बाबा मी.
काठीवर घेऊ का?
एवढी गरीब परिस्थिती मला पहिल्यांदाच दिसत ह्याच्यावरती.
सहा सहा प्रत्येकाने आपापला लावायचा आणि खात बसायचं.
<laughs> बेकार बेकार हालत झाली. आता प्रथम लोक एकाच विचारतलो काय नक्की विषय आहे. झाला काय तर आमचा
तो तो बघ तो बघ.
हे बघा, हे आत्ता सगळं सामान घेऊन इले.
मॅनेजमेंट वाले बघ.
अरे काय मॅनेजमेंट आहे तुझी मेले फालतू.
होय तो, ये तू बाजू करे.
शी ए साईडला चल. हे तो जाळीयो बिळियो ए कोणची आणलं?
आम्ही आणलो का?
हा
टाइम दाखव, टाइम. हीच आधी आणलं असतोस तो.
नाही तर काय.
अरे विलाय वशवा गायतली आणली.
मग काय आला?
फायनली सगळी जाळी वगैरे आणले नाही बाबा. सामान उरलेलं सुरलेलं होता तर घेऊन इलेले आहेत. आणि टायमिंग आता दहा वाजले.
पाचशे पत्ते
जाळी वगैरे सपलो. सर्वेश बघा इकडे कांदे वगैरे कापता. दररोजचा सगळा सामान आपला दिलेला. गरमी होतं म्हणून जरा टी शर्ट वगैरे काढून बसलो. जाळी पण इली.
I love you
I love you जरा याचा काय तर बघ वेगळा काय रे.
I love you.
अरे धर आमने ते आमने रे धर.
हा हे चले गपरा.
भात भाजूक करा जरा सोद्या काहीतरी ठेवा.
आणि हे उंदीर काय गेलो खावा तो खावा.
उंदीर
ए भातात काहीतरी ठेव. काढले बाहेर तो बघ तिकडे.
काळीज हा बघ कसा दिसता बघा लांब ना, म्हणून ते उंदीर म्हणतात.
शेपड चल एखादा सोडा.
आणि आता या जाळीवरती आपण भाजणार आहोत, तंदुरी करणार आहोत.
ए ओमके ते तोड आणि लाव.
शेफ आपले ललित सावंत आणि त्याच्यासोबत असिस्टंट म्हणून आम्ही
थांब जरा धीर की नाही पेटत
झाला लाव रे, आता टाकतो साला.
ठेवलो तेजस सावंत. आणि त्याच्या बाजूला आपले मास्टर
दगडी ठेव भात. मास्टर शेफ
झाकणी पण नाही
शेफ यश सावंत. आणि हे बाकीचे अर्धे कुक जे अर्धे अर्धवट डिग्री घेतलेले दोन लोक <laughs> ते आता काम करतलो.
एक डिग्री घेतलेलो.
काय
ए कोयत्यान तोड, कोयत्यान ते आहेत तोडून देतील लाकडा.
चला सुरू करा.
कोयतो काय आणलं?
नाही नाही कोयतो नाही नाही तर काय.
हे बघा सगळा सामान आपलं भात वगैरे.
कापतं काय हो?
बाजू बरो तो सूर्यन कापता.
कापतो काय कांदो?
भारी रे भारी. आपण आता बनवून घेतलं सगळा सामान इल्या बरोबर. आणि ही तंदुरी आपली आता ललित तळता.
काळी जात या टाक रे काळी.
आणि हे बघा त्या साईडला रश्याची तयारी चालू आहे, तेजस करता तिकडे आणि तेका ओंकार मदत करता.
आम्ही भाजूक देता, आम्ही थांबत हा खाऊन झाला तुम्ही.
तर चला थोड्या वेळानं आता बघूया कशा प्रकारे आपण आता हे जेवण बनवतो आता.
वाटत नाही रे ते येतील.
तंदुरी झालेली असा. आणि आता हे बघा पीस काढता, याच्यात थोडं जरा वेगळे दिसतं. टेस्ट वगैरे करत कोण आपटता रे,
ए
भात काढतात.
काय करतास काय यार?
ह्या मेळाशे वाळवी पडता.
मिक्स होता मिक्स होता ह्याच्यात.
झाली आहे.
आणि आता हे रश्याची पण तयारी थोडीफार होत गेलेली आहे.
जास्त थोडी जास्त करपू नको, जास्तच करपली.
तर पटापट करूया आपण आणि लवकरच जेवूया. भूक पण लागली आहे जाम बघून बघून आता. <laughs>
आणू आणू.
ठेव, आरामात ठेव.
अडे झाली.
होईनच किती ते.
पाणी आणल्यानंतर आधी बरं गेलं.
तुका कोण
होय तो चांगलं. हे आम्हाला किरण राणेने पाणी आणून दिलं, त्यासाठी धन्यवाद.
ही बघ, हे काहीच रसो का पिणारे कोण नाही, फक्त भातारच घेतो.
मग थोडंच बनव.
जास्त नको, बस झालो.
हा
मग एवढं मोठं उघडत नाही.
बस झालो होतो. आठ तर दहा जण का बस झालो होतो. तर रसो पण आता बनलो.
बसते
मसाला वगैरे आपलं गावठी वगैरे आणले नाही, खायना खायना गोळा करू ना.
ट्राय.
उद्या मला प्रथम नाही.
खय आता. आणि आता जाग्यावर बसल्या जागेवर अजून एक प्लॅन बनवतो ते, तर बघूया खयचो तो.
येता बोललो दुपारी.
आपणा घ्या काम करू लागा.
उद्या ना, उद्या
पाहुणे मंडळी, ओ पाहुणे मंडळी,
फ्यूज बंद करू लागा बांधावर तो, तर लाईट जातली. लाईट जायचं
आपटशील वर.
लाईट जेव्हा माझ्या उद्या गाजा गोळ्या जोरात.
<laughs> तर जेवण झालेलं असं आणि यश जेवक बसलो पहिलोच.
करू अरे.
आणि यायचो. ए घे, चल चल घे.
यश घे,
भात मी रोज
हे दीप बस.
सगळं एकच
बनवतो.
ए दीप बस बाबा, दीप चल.
दिसता. तंदुरी आपली बनवून झालेली आहे,
टाइम नको रे, चल.
आता एवढे तड काढले ते एवढं.
शेवटचा सगळं संपला. हे बघा काय,
अरे सगळेच बसतले आता.
सर्वे फुकून फुकून दमलो,
आम्ही खाऊन खाऊ.
आम्ही खाऊन खाऊन दमलो.
कोण आहे?
आपल्या काय झालं?
आणि
चला
अरे बसतो माझ्या बाजू.
रसवाड रसवाड
विनीत पण जेवक बसलो. काय आला एवढा लांब कशा?
हे बर्फाचं पाणी ह्याच्यात आहे, बाटलीत आहे.
अरे मधी बसा. रसो वगैरे पण आपलं बनवून झालेला तयार.
हे शुभ
डोळे दूर जाता आधीचा.
डोळा दूर जाता म्हणून मारलो तू मोबाईल. डोळे झोप कोणतरी मला झोपलो.
हो आपट
आणि जरा जोरात
आपटक आहे का?
हे घे प्रज्ञा, वर ठेव.
येता वरून.
चला जेवून घेऊया, जेवून घेवा.
घे तू बसतोस तर बस.
ए बस, ए दीप बस, ए दीप बस चल. अरे बस
ए दीप बस,
ए बसा, ए बसा बसा.
नाही तर बस बस बस.
यश दाबून जेवा,
बाबले जेव. बाबले झोप या तिथे.
ए प्रज्ञे.
काय टेन्शन घेऊ नको. अक्का पुढे ठेव.
कांदो खाया.
कांदो असा मारून घे रे हातान, हे तोड.
कापलेला आहे.
आपण
अरे पत्रावळे कमी आता. अरे बरोबर मोजलेले आहेत.
नाही नाही बरोबरच.
यश खाऊन सांग कसा झाला.
पत्रावळे बरोबरच.
कांदो होईल का? बाबले कांदो काय?
पाण्याची बॉटल पण यशने मोठी आणली ना.
ए भात
हा कांदो खा.
आधी लागू नको.
मला आकर.
हे शुभम वाढ आधी.
उठ उठ, तू उठ टायलो.
ह्या देवा त्यांका आता
ते घे,
साईडला करू काय?
त्याच्यासाठी थांब.
एकच घेत का?
हा तर हे जळतलं नाहीच. ए ह्या देवा
शुभम नंतर काय कर रे, चल.
हे त्या त्यांका दे.
कडे मस्त झाले.
शुभम भजी वाढती.
या उद्या होत्याला घेऊन
भजी. यश केवढो पीस हो तुका?
बायको दे.
बायको कशा ह्यो काय गरम आहे.
बायका वाढ पाहिजे.
बायको दे म्हणता. ह्यो घे अजून एक घे, खाशील रे.
ए खा खा बाबले काय
का रे बाबल्या?
हे उगाच
लागतंय का?
ए ते गोमटा नको रे.
झोपेल.
दाबून जेव.
ए मनीषा वाढ.
दाट थांब, मला थोडस
तो खय तो ये.
बस तू बस.
मी खातो.
अरे विनीतला वाढ.
हे तेव्हा भुकेल त्याचे ह्या काय शुगर बिगर काय ती लो झाली म्हणता ना,
विनीतला वाढ.
कोणाची?
विनीत
असाच रे.
उद्या बटाट्याची भाजी खाऊची आहे दुपारी.
कांदो आणणार.
बसा जेवूया सगळेजण.
इकडे बसा ना आतमध्ये.
एका झोप येता त्या बाबल्या.
कोणा तर शेवटची पंगत बसली आमची जेवका आणि बऱ्याच टायमानंतर जेवण झालेलं.
ए हे मीठ हवा. रशात मीठ नाही, आधीच सांगतोय.
टायमिंग बघा अकरा सात अकरा सदतीस सॉरी.
त्याच्या रशात मीठ नाही.
आणि मनीष आता सगळ्यांका जेवण वाढता, रसो वगैरे. बस बस ओमक्यान भारी घेतलं ना काय तर.
मीठ लागणार तुमका मीठ लागतं.
हे बघा
विनीत, तू कसं काय खाल्लं?
मीठ नाही पण.
मस्त झालं पण.
बाबिया, उद्या भजीला जेवा ना.
मला काय समजलंच ना. मला नाही समजलं, मी घरात
यश, जेवण चांगलं होतं ना?
आता चालतं म्हणून चालतं नाही, प्रश्न नाही.
कसं काय दिसतो, ब्लर दिसतोस.
राहत नाही.
अरे वायाच्या पलीकडे
तर आता पार्टी वगैरे झालेली आहे आणि घरात जाऊची आता तयारी चालू आहे. इकडे जी जेवलेली पत्रावळ वगैरे आहे, ती जाळली जातात.
मशीन खाली असतो.
ए होय बाबल्या, मस्त भात खातली.
बाटली काढ बाहेर तू. बाटली तर याच्या पिशवीत टाक.
हे बघा,
कोयतो घे बाबा, आज टीव्हीचे नाही.
बघून घे एकदा काय काय पाणी याच्यावर टाकूया. हो रावरा नाही,
बाटली याच्यात टाकून.
काम करून घ्या.
होय, तुम्ही घेता याच्यात.
यश अजून पण आमच्यासोबत हा. किती वाजता संपली रे पार्टी तुमची?
कांदो ठेवलं तरी कसं?
बरोबर बारा.
ए, ताट कोण घे?
टायमिंग दाखव जरा.
ते कोयतो घेतो.
हांडो. हांडो.
कोयतो घेतो बघ.
भडका डबल चित्त तिथे.
अकरा अठ्ठावन्न
हांडो कशी?
आणि हो एक
म्हणजे चल बाराच पकड.
तो तो काही सांगतो.
चला
तेलाचा कॅन घेतलं का?
नाही.
घेतलं बाल्या.
पिशवीचा.
बोल.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye, good night.
<laughs> Good night, good night करता.
Good night.
हे झोपेतच आहे आणि बाकीचे चला चला.
अमर.
पाणी अजिबात नाही ठेवलं ना.
Good night, good night guys.
एका पाणी पाहिजे.
आगाग लावता काय?